घरच्या उपलब्ध साहित्यात स्वस्तात तयार होणारा गोडाचा पदार्थ म्हणजे नारळाच्या वड्या. यासाठी खूप जास्त साहित्य लागत नाही. फक्त नारळ आणि साखर या दोन वस्तूंपासून योग्य प्रमाण घेतलं ना तर अगदी मस्त अशा खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणाऱ्या वड्या तुम्हाला नक्कीच करता येतील. वडीसाठीचं प्रमाण कसं असावं आणि वडी थापण्यासाठी मिश्रण कसं ओळखावं यासारख्या बऱ्याचशा टिप्स या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या आहेत की ज्यामुळे पहिल्यांदा जरी तुम्ही ही वडी तयार केली तरी अगदी मस्त अशी मऊ लुसलुशीत तुमची वडी तयार होते. घरातील कोणतीही एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीने मोजून 1 वाटी साखर आणि 2 वाटी इथे खोबऱ्याचा किस आहे. 2 वाटी खोबऱ्याच्या किसासाठी 1 वाटी साखर हे अगदी योग्य प्रमाण आहे. इथे मी हा खोबऱ्याचा किस मिक्सरमधनं बारीक वाटून घेतलेला आहे. हा वाटून घेताना खूप जास्त सुद्धा बारीक वाटायचा नाही, नाहीतर मग त्याचं दूध तयार होतं. ज्यांना शक्य असेल त्यांनी नारळ खवून घेतलात तरीही चालेल. ह्याचा जो मागचा भाग आहे तो काढून टाकायचा, म्हणजे अगदी पांढऱ्या शुभ्र अशा ह्या वड्या तयार होतात. वड्या तयार करायला घेऊया. कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचं. तूप छान मेल्ट झालं की लगेचच यामध्ये नारळाचा किस घालून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायची आहे. खूप जास्त हाय फ्लेमवरती कुठलाही गोडाचा पदार्थ कधीही करायचा नाही, नाहीतर तो मग लगेचच काळपट कलरमध्ये तयार होतो. इथे आपण हा खोबऱ्याचा किस घालून घेतला आहे. 1 मिनिटभर फक्त तुपामध्ये परतला. यामध्ये लगेचच आपल्याला वाटीभर साखर आहे ती घालून घ्यायची. साखर घातल्यानंतर आपल्याला कंटिन्युअसली हलवत हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर घातल्यामुळे हा पदार्थ खाली चिटकू शकतो किंवा साखर वितळण्यासाठी आपल्याला ह्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे साखर व्यवस्थित अशी मेल्ट होते, नाहीतर मग साखरेचे खडे तयार होऊ शकतात. या पद्धतीने साखर व्यवस्थित अशी मिक्स करत राहायचा. साखर विरघळली की हे मिश्रण थोडंसं पातळ होतं, पण हे मिश्रण आपल्याला घट्टसर होईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. वडीसाठी आपल्याला ज्या पद्धतीचं मिश्रण हवं आहे ते ओळखण्याची पद्धत मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे, ज्यामुळे वड्या तुम्हाला व्यवस्थित अशा थापता येतात, व्यवस्थित कट करता येतात, वड्या अजिबात तुटत नाही. आता साधारण आपल्याला 8 ते 10 मिनटं झालेली आहेत आणि मिश्रण बघू शकता, मिश्रण थोडंसं घट्टसर असं झालेलं आहे. याच्यातील साखरेचं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि हे मिश्रण थोडंसं घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे. इथे आता आपण एकदा मिश्रण चेक करून बघणार आहोत. तर इथे मी एका प्लेटमध्ये हे मिश्रण काढून घेते आहे. मिश्रण थोडंसं हलकंसं थंड झालं की मगच याला हात लावा, नाहीतर मग हाताला चटका बसू शकतो. या पद्धतीने मिश्रण हातात घ्यायचं आणि त्याची गोळी होती का ते पाहायचं आहे. मिश्रण जर हाताला चिटकत असेल तर यापासून आपल्याला वडी अजिबात थापता येणार नाहीये. आणखीन एक 2 ते 3 मिनिटं आपण ह्याला असंच परतत राहायचं आहे, ज्यामुळे ह्याला छान असा चिकटपणा येईपर्यंत आपण ह्याला परतून घेऊया. साखरेचा एक प्रकारचा जो चिकटपणा असतो तो तयार होईपर्यंत आपण ह्याला परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण जर एकसारखं परतत राहिलं की त्याला पटकन असं एक छान असं बाइंडिंग येतं. तर इथे बघा छान असा याचा गोळा तयार व्हायला लागलेला आहे. पॅनपासून हे मिश्रण थोडंसं वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला आपण पुन्हा एकदा याला चेक करून पाहूया.
इथे बघा आपलं जे मिश्रण आहे ते हाताने मी थोडंसं थंड करून मग ह्याचा एक गोळा तयार करून घेते. हा गोळा बघा या पद्धतीने जर तयार झाला ना तर समजायचं आपलं मिश्रण वडी थापण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. यापेक्षा खूप जास्तसुद्धा परतून घ्यायचं नाही आहे, नाहीतर मग ह्याच्यातील पूर्ण मॉइश्चर निघून जातं आणि मग वड्या केल्यानंतर त्या वड्या अगदी कोरड्या तयार होतात. आता गॅस बंद करून घेऊया आणि ह्या मिश्रणाचा बघा अगदी मस्त असा गोळा तयार होतोय. म्हणजे आपलं वडीचं मिश्रण अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. खूप जास्त ड्रायसुद्धा नाही आहे आणि खूप जास्त ओलसरसुद्धा नाही आहे. वड्या तयार करायला घेऊया. ताटामध्ये 1 चमचाभर साजूक तूप घालायचं आणि ताटाला सगळीकडे व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. तुमच्याकडे जर एखादा ट्रे असेल तर तुम्ही त्या ट्रेमध्ये सुद्धा या वड्या थापून घेऊ शकता. यामध्ये लगेचच आता वडीचं मिश्रण आहे ते घालून घ्यायचं. गरम असतानाच आपल्याला ह्या वड्या थापून घ्यायच्या आहेत. मिश्रण जर थंड झालं तर वड्या व्यवस्थित पडत नाही, त्यामुळे गरम असतानाच आपल्याला ह्या वड्या थापून घ्यायच्या आहेत. वडी थापून घेण्यासाठी इथे आपण पेल्याचा, स्पॅच्युलाचा किंवा एखाद्या उलताण्याचा वापर करून ह्याला छान असं एकसारखं पसरवून घ्यायचं. इथे मी चौकोनी आकारामध्ये ह्या वड्यांना आकार करून घेत आहे. यामुळे याच्या ज्या साईडच्या कडा आहेत त्या अजिबात वाया जात नाही आणि एकसारख्या चौकोनी आकारामध्ये सगळ्या वड्या तयार होतात. यावरती तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स लावू शकता. मिश्रण थोडंसं गरम असतानाच यावरती ड्रायफ्रूट्स लावून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित असे याला चिकटले जातात. तर इथे मी फक्त पिस्त्याचे काप याला लावून घेते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावरती हवे ते ड्रायफ्रूट्स लावू शकता. आता मिश्रण थोडंसं कोमट असतानाच आपल्याला ह्याला वडीचा आकार देऊन घ्यायचा आहे. मिश्रण पूर्णपणे जर थंड झालं तर ह्याला आपल्याला कोणताही आकार देता येत नाही, त्यामुळे मिश्रण कोमट असतानाच आपल्याला वडीचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे मी चौकोनी आकारामध्ये सगळ्या वड्या कट करून घेते आहे. आता आपल्याला ह्या वड्या अर्धा तासासाठी तरी सेट करायला ठेवायच्या आहेत. फॅनखाली तुम्ही ह्या वड्या छान सुकवून घेऊ शकता. फ्रीजमध्ये जर या वड्या सेट करायला ठेवल्या तर त्या ओलसर होतात आणि त्याला पाणी सुटतं आणि मग वड्या खराब होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो फॅनखालीच या वड्या सुकवून घ्यायच्या आणि अर्ध्या तासानंतर आपण याला चेक करून पाहायचं आहे. मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता सुरीच्या साहाय्याने पुन्हा एकदा ह्या वड्यांना जो आपण आकार दिलेला होता त्या आकारामध्येच आपल्याला पुन्हा एकदा कट मारून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी इझिली आपल्या ह्या वड्या निघत आहेत. तर इथे आपल्या नारळाच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. दिलेल्या टिप्स वापरा आणि सांगितलेल्या प्रमाणामध्ये तुम्ही ही नारळाची वडी नक्की करून पहा. येणाऱ्या रक्षाबंधनला तुमच्या भावासाठी अशा मस्त नारळाच्या वड्या तुम्ही नक्की तयार करून पहा. कशा झाल्या हे मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल बटन नक्की दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या नवनवीन रेसिपी लगेचच तुम्हाला पाहायला भेटतील. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.